मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्री नितेश राणेंना तंबी दिल्याची माहिती आता मिळते. पुढचे काही दिवस शांत राहण्याचे आदेश देखील मुख्यमंत्री फडणवीस यांनी मंत्री नितेश राणे यांना दिलेले आहेत. नागपूरमधील हिंसाचाराला सरकारच जबाबदार असल्याचा आरोप विरोधकांनी केल्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी मंत्री नितेश राणे यांना तंबी दिलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी. धनंजय, मागील काही दिवसांपासून मंत्री नितेश राणे हे प्रक्षोभक वक्तव्य करत होते, त्यानंतर आता नागपूर हिंसाचार घडल्यावरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्री नितेश राणे यांना तंबी दिल्याची माहिती मिळते आहे.
प्रथमेश, आपण जर पाहिलं तर नागपूरमधील या हिंसाचारामुळे सध्या महाराष्ट्रातलं राजकीय वातावरण तापलेलं आहे आणि राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुद्धा याचे पडसाद हे उमटलेले पाहायला मिळाले. नागपूर हिंसाचाराला सरकारच जबाबदार असल्याचा आरोप सुद्धा आज विरोधकांनी केलेला पाहायला मिळाला. या सगळ्या संदर्भात नितेश राणे यांनी मागील काही काळात केलेली वक्तव्य या सर्व हिंसाचाराला जबाबदार असल्याचं विरोधकांचं म्हणणं सुद्धा आहे. आणि या सगळ्या सकाळपासून प्रकरणावर राजकीय खलबत सुरू असताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नितेश राणे यांना दालनात बोलावून पुढचे काही दिवस शांत राहण्याचे आदेश दिल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आणि यावेळी वरिष्ठ पोलीस अधिकारी सुद्धा या दालनामध्ये उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर नितेश राणे यांनी विधानसभा अध्यक्षांची भेट सुद्धा घेतली. विधानसभा अध्यक्षांच्या भेटीत नेमकं काय ठरलं, काय चर्चा झाली याची माहिती अद्याप मिळालेली नाहीये. मात्र शीर्ष नेतृत्वाने पुढील काही दिवस नितेश राणे यांना शांत राहण्याच्या सूचना केल्याची माहिती आता समोर येते. प्रथमेश.
धनंजय, आणखी एक महत्त्वाचा मुद्दा होता, महायुतीमधील जे अशा प्रकारे चिथावणीखोर वक्तव्य करणारे नेते आहेत, मंत्री आहेत, हेच नागपूरमधील हिंसाचाराला जबाबदार आहेत अशा प्रकारचा आरोप हा विरोधकांनी केलेला आहे. त्याचबरोबर त्यांचा थेट निशाणा हा मंत्री नितेश राणे यांच्यावर होता. त्यांची हकालपट्टी करावी मंत्रिमंडळातून अशा प्रकारची मागणी वडेट्टीवार, संजय राऊत तशाच बरोबर कोल्हे यांनी देखील केलेली आहे.
नक्कीच या सगळ्या संदर्भात विरोधकांची मागणी तीच पाहायला मिळते की या संपूर्ण प्रकरणाला जबाबदार जे आहे ते नितेश राणे यांना धरण्यात यावं, मंत्री नितेश राणे यांना धरण्यात यावं. कारण की जी हिंसाचाराची घटना घडली त्या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर औरंगजेबाच्या कबर हटवण्यावरून राज्यभर निदर्शनं केली गेली होती आणि या सगळ्यामध्ये मागील काही काळापासून नितेश राणे यांचे वक्तव्य जर आपण पाहिली तर ती या सगळ्याला जबाबदार असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. त्यामुळे विरोधकांनी मागणी केलेली आहे की त्यांचा राजीनामा घ्यावा, त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी केली जाते. मात्र आता या सगळ्या संदर्भात ही माहिती सूत्रांकडून मिळते. या सगळ्या संदर्भात नेमकं भूमिका मुख्यमंत्री कशा प्रकारे घेत आहेत, पक्ष म्हणून कशा प्रकारे या सगळ्याकडे बघितलं जात आहे, सरकार नेमकी काय भूमिका घेते, हे सगळं पाहणं पण तितकं महत्त्वाचं असणार आहे. प्रथमेश.
नक्कीच धनंजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.